नमस्ते. नमस्ते. हा, चला, आज आपण बघणार आहोत कपडे. आपण कपडे घालतो. हे बघ, आरोहीने कपडे घातली, नव्याने कपडे घातली, हा कपडे घातली अमयाने आणि वेदश्रीने कपडे घातली. तर मला सांगा. होय होय, हे काय आहे? ओ, ही काय आहे? काय म्हणतात तिला? फ्रॉक. बरोबर, फ्रॉक. फ्रॉक कोण घालतात? कोण घालतात? मम्मा घालते? नाही, मुलगी घालते. जसं की आरोही घालते, नव्या, अमया, वेदश्री फ्रॉक घालते. फ्रॉक घालते. दादा घालतो का? नाही. हो, अमयाची फ्रॉक आहे, अमया घालते. मुली फ्रॉक घालतात. कोण घालतात? मुली. आणि हा शब्द कसा आहे दाखवतो तुम्हाला. हे बघ, फ्रॉक. फ्रॉक. बोला, फ्रॉक. बरोबर. याला काय म्हणतात? हा, पॅन्ट. बरोबर, ही आहे पॅन्ट. वेदश्री, इकडे बघ. पॅन्ट, पॅन्ट. बरोबर. हे बघ, पॅन्ट, पॅन्ट. पॅन्ट कोण घालतो? दादा घालतो. ऐक, दादा घालतो, पप्पा, अजून काका, मामा, हे सगळेजण पॅन्ट घालतात. ए, भैया घालतो ना? बाबू पॅन्ट घालतो. काय बरोबर. घरी कोण घालतं? पप्पा. बरोबर. हे बघ, काय म्हणतात त्याला? पॅन्ट. बरोबर, पॅन्ट, पॅन्ट. बरोबर, पॅन्ट घालतो आपण. इथे ठेवू.
आता घेऊया, काय म्हणतात हिला? साडी. साडी. बरोबर. हे बघ, हा शब्द असा आहे, साडी. साडी कोण घालत? या साडीला कोण घालत? साडी कोण घालत? कोण घालत? रोज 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 कोण घालत? मम्मा. मम्मा साडी घालते. हो, वाक्य बोलूया आपण. मम्मा साडी घालते. बरोबर. साडीला आपण इथे ठेवूया आणि याला म्हणतात
साडी आहे.
आहेत हो. याला काय म्हणतात? हे बघ, याला म्हणतात T shirt. T shirt. T shirt. हा, टी शर्ट कोण घालत? या टी शर्टला कोण घालत? दादा, बाबू. टी शर्ट घालतात, ओके नाही? टी शर्ट पप्पा घालतात, दादा घालतो, असे मुले मुले घालतात टी शर्ट. होय.
दादा,
हा, कुठे आहे? कोण घालत? कोण घालत? पप्पा घालतात, बरोबर. या टी शर्टला आपण इथे ठेवूया. ठीक आहे. काय काय आपण पाहिलं? आणि याला म्हणतात, हे बघ दादाने घातलं बटन आहे, हे बटन आहे, याला म्हणतात शर्ट. शर्ट. शर्ट कोण घालत? दादा, पप्पा, मामा, काका असे शर्ट घालतात. आरोहीकडे आहे? कोण घालत? पप्पा घालतात. अमयाकडे आहे?
पप्पा.
आहे घरी? हो. कोण घालत?
पप्पा.
पप्पा घालतात, बरोबर. पप्पा शर्ट घालतात. आणि वेदश्रीकडे आहे का? वेदश्री, असा शर्ट आहे घरी? आहे. कोण घालत? पप्पा. पप्पा घालतात, बरोबर.
दाखवणार आहे हा. शर्ट, शर्ट कुठे? बरोबर, इथे ठेव हा. अरे टी शर्ट कुठे? घे, टी शर्ट कुठे? बरोबर. अरे साडी, बरोबर. बोलायचंय, बोलायचंय. साडी. पॅन्ट, बरोबर. फ्रॉक कुठे? बरोबर, फ्रॉक. छान. दे. नको, थांब थांब, पुढे पुढे. आता ही पॅन्ट कशी झाली? घाण झाली. हाताची गाडी. ही पॅन्ट घाण झाली. हे बघ, घाण लागली हिला. रोज रोज घालतो त्याच्यामुळे पॅन्टीला घाण लागली. हो, पॅन्ट घाण झाली, पॅन्ट मळते, हे की नाही? हो, हे बघ, तिची पण फ्रॉक घाण झाली. मग काय करतो आपण? मग आपण काय करतो? मग या पॅन्ट टाकून देतो? अशी टाकू नाही. काय करायचं? धुतो. कपड्यांना धुतो, हे की नाही? आपण धुया का? हे बघ, ही पॅन्ट घाण झाली ना, तिला आपण धुया. कशाने धुया? कशाने धुया? ब्रश. ब्रशने धुया. हा, पण नुसता ब्रश लावायचा का? नाही. मग त्याला लागणार आहे आपल्याला साबण. हे बघ, कपड्याचा साबण, कपड्याचा साबण. या साबणामध्ये सुद्धा तीन प्रकार असतात. हा, हे बघ, हा कपड्याचा साबण आहे. हे बघ, कपड्याचा, बाबू, कपड्याचा, कपड्याचा साबण, कपड्याचा साबण. अजून कशाचा साबण असतो माहितीये? हे बघ, भांड्यांचा साबण. हे बघ, भांड्यांचा साबण आहे. याने आपण भांडी धुतो, हो की नाही? याने कपडे धुतो का? या साबणाने कपडे धुतो? नाही, भांडी धुतो. अजून हा साबण कसा आहे?
हो, हा साबण, या साबणाने काय करतो? बरोबर, आंघोळ करतो. पण साबण कुठे लावतो? अंगाला, हा हाताला लावतो, पोटाला लावतो, तोंडाला लावतो असा, ठीक आहे नाही? आणि केसांना सुद्धा लावतो साबण. कोणता साबण आहे हा? अंगाचा, अंगांचा साबण आहे नाही? मी आंघोळ करते. बरोबर. हे बघ, अंगाचा साबण, अंगाचा, अंगाचा साबण. हा, असे साबणाचे तीन प्रकार असतात, ठीक आहे नाही? काय काय सांगितलं? कपड्याचा, कपड्याचा साबण, भांड्यांचा, भांड्यांचा साबण, अंगाचा साबण. दे मला. आता आपण काय करतोय? पहिला आपण साबण लावतो. हा साबण लावायचा आहे, हा कपड्याचा साबण लावायचा. काय करतो दादा? काय करतो? ऐक ना, अभ्यास करतोय ना, असू दे, नंतर बघूया आपण. कपडे धुतो. बरोबर. हे बघ, कोणती क्रिया करतोय दादा? कपडे धुतो. यस, कपडे धुतो. धुते. हा, तू धु कपडे. वेदश्री कपडे धुते, धुते. बरोबर. हा, अमयाला दे. अमया काय करते? अमया कपडे धुते. हा, बरोबर. नव्या, ए बोल, नव्या कपडे धुते. बरोबर. हिला दे. आरोही घे, दे तिला. आरोही कपडे धुते. बरोबर. बास, धुतली. आता धुतलेली कपडे काय करूया?
कपडे काय करूया? कपडे पिळते. आरोही कपडे पिळते. कशी पिळते? हा, बरोबर, कपडे पिळते. बरोबर. बस, कपडे पिळली. आता आपण कपडे आता सुकायला टाकूया. असे असे कपडे सुकतात. हा, तसं आपण अजून कपड्यांचं काय करतो? कपड्यांचं घडी करतो. अरे इकडे कपड्यांची घडी कर, घडी. हो, वाव. आरोहीने कपड्यांची घडी केली. आणि कुठे ठेवतो? बॅगेत ठेवू? मग कुठे ठेवतो आपण कपडे? बरोबर, कपडे कपाटात, कपाटात ठेवते. आपण कपाटात कपडे ठेवतो. सगळे कपड्यांची घडी करून कपाटात ठेवतो. आता मला सांगा, हे बघ, अमयाची फ्रॉक, अमयाची फ्रॉक इथे काय झाली? हे बघ, अमयाची फ्रॉक फाटली. हो, फाटली. फाटलेली आहे. मग काय करायचं आता आपण? टाकून देऊ? नाही. मग काय करायचं? ए नको, टाकून द्यायचं नाही. पॅन्ट फ्रॉक शिवतो, है की नाही? शिवते आपण. सुईमध्ये दोरा हे बस, सुईमध्ये दोरा ओवला. चला आता आपण अमयाची फ्रॉक शिवूया. शिवूया. हे बघ, फ्रॉक फाटली होती ना, तिला आपण शिवूया.
फ्रॉक शिवतो. दादा फ्रॉक शिवतो. तुला येत? घे, प्रयत्न कर. आरोही फ्रॉक शिवते.
शिवते.